नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की उद्योग यशस्वी होण्याचं सूत्र काय आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या आपल्या business रिलेटेड इम्पॅक्टफुल व्हिडिओज. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact मध्ये. मित्रांनो, स्वप्न तुमची दृष्टी तुमच्या प्रवासाचा मार्ग निश्चित करते आणि शेवटी आमच्याकडे क्षमता आहे ज्याला आपण यश मिळवून देणारे इंजिन म्हणू शकता. लक्षात ठेवा, योग्य मानसिकता आणि दृढ निश्चयाने तुम्ही तुमची स्वप्ने विजयी वास्तवात बदलू शकता. आपण सर्वांनी सक्सेसफुल लोकांच्या कथा ऐकल्या असतीलच, परंतु आपली स्वतःची उद्योजकीय स्वप्ने साध्य करण्यासाठी नेमके सूत्र काय आहे? एका ओळीत सांगायचे झाले तर हे तीन मुख्य घटकांवर आधारित आहे: स्वप्न, धैर्य आणि क्षमता. आता आपण यातील प्रत्येक घटक एक्सप्लोअर करणार आहोत आणि ते तुम्हाला व्यवसायाच्या यशाकडे नेण्याचा मार्ग देखील बनणार आहे. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही स्वप्नाने होते. तुम्ही बरेच प्रकारचे स्वप्ने पाहिली असाल, त्यातील काही स्वप्ने तुम्ही अशक्य असणारी देखील पाहिली असाल व काही स्वप्ने तुम्ही टाइमपाससाठी म्हणजे स्वतःला फक्त सॅटिस्फॅक्शन देण्यासाठी पाहिली असाल. आपण सर्वजण सुरुवातीला अशाच प्रकारची स्वप्ने पाहत असतो, पण आता वेळ आहे ती खरोखरच स्वप्नपूर्ती होणारी स्वप्ने पाहण्याची. तर त्यासाठी स्वतःला काही प्रश्न विचारा, जसे की तुम्ही कोणत्या प्रकारच्या व्यवसायाची कल्पना करता, तुम्हाला कोणती समस्या सोडवण्याची आवड आहे. स्पष्ट स्वप्ने पाहणे हा तुमचा पाया आहे. कोणत्याही गोष्टीत स्पष्टता आली म्हणजे ती गोष्ट पूर्ण होण्याचे चान्सेस वाढतात. तर तुमच्या स्वप्नांना दृढ कसे करू शकाल? तुमचे स्वप्न दृढ करण्यासाठी आपण काही टिप्स पाहूयात. नंबर वन, तुमची आवड ओळखा. तुम्ही कशात चांगले आहात, तुम्हाला काय उत्तेजित करते हे ओळखा. मार्केटमध्ये कुठे गॅप आहे ते पहिले शोधा. तुम्ही सोडू शकता अशी एखादी समस्या आहे का नाही ते आयडेंटिफाय करा व एखादी गरज ओळखा जी तुम्ही पूर्ण करू शकाल. नंबर टू, तुमच्या यशाची कल्पना करा. तुमच्या स्वप्नातील जो Dream business आहे तो सक्सेसफुल होत आहे या गोष्टीची कल्पना करा. नंबर थ्री, दूरदर्शी दृष्टिकोन. यशस्वी व्यवसायाची सुरुवात एका दूरदर्शी नेत्यापासून होते जो भविष्याचे आकर्षक चित्र रंगवतो. तुमची दृष्टी केवळ तुमच्या टीमलाच नव्हे तर तुमच्या ग्राहकांनाही प्रेरणा देणारी असावी. हा ध्रुवतारा तुमच्या प्रत्येक हालचालीला मार्गदर्शन करतो, जरी मार्ग आव्हानात्मक असला तरीही. आपणास माहिती आहे का, पूर्वीच्या काळी समुद्र किंवा वाळवंटासारख्या ठिकाणाहून येणारे प्रवासी एकेकाळी ध्रुवताऱ्यावरून दिशा ठरवत असत, जो नेहमी उत्तरेला असतो. त्याचे टार्गेट फिक्स असते. त्यामुळे आपल्याला आपले टार्गेट विजन क्लिअर असले पाहिजे. लक्षात ठेवा, तुमची स्वप्ने सुरुवातीपासूनच पूर्णपणे तयार असायला पाहिजे असे काही आवश्यक नाही. तुम्ही जसजसे शिकत जाता तसतसा तुमचा एक्सपिरियन्सही वाढत जातो, तसे तुमचे स्वप्नही हळूहळू विकसित होते. पण एक इनिशियल स्पार्क असणे महत्त्वाचे आहे.
Dreams are powerful, परंतु त्यांचा पाठपुरावा करण्यासाठी धैर्य देखील आवश्यक असते. तुम्हाला शंका उत्पन्न होऊ शकतील, काही सेटबॅक पण लागू शकेल आणि असे काही क्षण येतील ज्यामुळे तुम्हाला गिवअप करू वाटेल, पण धैर्य हेच तुम्हाला पुढे ढकलते. आपण सकारात्मक राहिले पाहिजे आणि स्वतःला जाणीव करून द्या की मी हे करू शकतो, जरी जग दुसरे काही बोलत असले तरीही. तर मित्रांनो, यशस्वी होण्याच्या सूत्रामधील आपण पहिल्या क्रमांकाचा घटक पाहिलात. आता आपण पाहूया दुसरा घटक. तुमच्या व्यावसायिक प्रवासात धैर्य कसे वाढवायचे ते आपण पाहूयात. नंबर वन, तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पाऊल टाकण्यास घाबरू नका. जोखीम घेणारा असणे आवश्यक आहे, परंतु स्ट्रॅटेजी बनवा, डिटेल्ड ॲनालिसिस करा आणि इव्हॅल्युएट करा. त्यानुसार तुमची रणनीती बनवा. जेव्हा तुम्ही वेल प्लॅन केलेल्या योजनेसह जोखीम घेता म्हणजे रिस्क घेता, तेव्हा तुमची तुमच्या business मध्ये ग्रोथ होण्याची शक्यता वाढवता. नंबर टू, आव्हानांचा सामना करण्यासाठी सज्ज व्हा. आव्हाने ही यशाच्या प्रवासाचा भाग आहे. त्यांना खुल्या हातांनी आलिंगन द्या, कारण ते तुमचे महानतेचे पाऊल आहेत. प्रत्येक धक्क्यातून म्हणजे सेटबॅक्समधून शिका, परिस्थितीशी जुळवून घ्या म्हणजे स्वतःला अडॅप्ट करा आणि दृढ निश्चयाने पुढे जा. नंबर थ्री, अपयशातून शिका. प्रत्येक सेटबॅक म्हणजे धक्का हा शिकण्याचा अनुभव असतो, त्यामुळे हार न मानता पुढे जा. नंबर फोर, सहाय्यक लोकांसह स्वतःला वेढून घ्या. तुमच्यावर विश्वास ठेवणारे मार्गदर्शक आणि नेटवर्क शोधा, जेणेकरून तुमच्या आसपास एक प्रकारचे सकारात्मक वातावरण निर्माण होईल. नंबर फाईव्ह, टीम तयार करणे आणि सक्षम करणे. तुमची टीम तुमच्या यशाचा बॅकबोन म्हणजे कणा आहे. एक असा वर्किंग कल्चर तयार करा जिथे प्रत्येक सदस्याला मूल्यवान, सशक्त आणि प्रेरित वाटले पाहिजे. जेव्हा तुम्ही तुमच्या टीमला सशक्त बनवता तेव्हा ते तुमच्या व्यवसायामागील प्रेरक शक्ती बनतात. तुमचे विजन्स रियालिटीमध्ये बदलतात. धैर्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आपण या पाच पॉईंटमधून बघितलात. तर आता वेळ आहे ती शेवटच्या घटकाची, सामर्थ्य. आता स्वप्ने आणि धाडस आवश्यक आहे, पण त्यांना क्षमतेची जोड हवी आहे. इंग्रजीमध्ये एक वाक्य आहे, This is where the rubber meets the road. म्हणजे हेच क्षण आहे जिथे तुमची थेअरी रियालिटीमध्ये कन्वर्ट होते. तुमचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्हाला कौशल्य, ज्ञान आणि अनुभव आवश्यक आहे. तुमची क्षमता कशी निर्माण करायची ते येथे आता आपण पाहूयात. नंबर वन, स्वतःला शिक्षित करा. त्यासाठी तुम्ही एक विश्वासू असा कोर्स घ्या. संपूर्ण रिसर्च करूनच कोणता कोर्स घ्यायचा ते ठरवा. घाईगडबडीत किंवा इमोशनली बळी पडून निर्णय घेऊ नका. आजकाल बऱ्याच प्रकारचे फ्रॉड चालू आहेत, त्यामुळे सावधगिरी बाळगा. संपूर्ण रिसर्च करूनच एखादा उत्तम कोर्स जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला थोडीफार माहिती व डायरेक्शन मिळेल. त्यासोबतच इन्स्पिरेशनल आणि नॉलेजेबल पुस्तके वाचा आणि वर्कशॉप्सही अटेंड करत जा.
नंबर टू, बाजाराचा सखोल आढावा घ्या. सुरू करण्यासाठी तुम्हाला तुमच्या टार्गेट मार्केटची क्रिस्टल अँड क्लिअर अंडरस्टँडिंग असणे आवश्यक आहे. याचा अर्थ फक्त तुमची वर्तमान लोकसंख्या जाणून घेणे नाही, तर भविष्यामध्ये काय होणार याची सुद्धा अंडरस्टँडिंग असणे गरजेचे आहे. सध्या एमर्जिंग ट्रेंड काय आहेत, तुमच्या ग्राहकांच्या बदलत्या गरजा काय आहेत. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, या विशाल क्षेत्रामध्ये नॉलेज is power, ज्ञान ही शक्ती आहे. नंबर थ्री, अनुभव मिळवा. संबंधित क्षेत्रात काम करा किंवा तुमची स्किल्स सेल्फ इम्प्रूव्ह करा, त्यामुळे तुम्ही अधिक क्षमतेने काम करू शकाल. नंबर फोर, वाढीची मानसिकता विकसित करा. नेहमी शिकण्यास आणि परिस्थितीशी जुळून घेण्यास म्हणजे अडॅप्ट होण्यास तयार राहा. क्षमता ही एक ऑनगोईंग प्रोसेस आहे, म्हणजे सतत चालणारी एक प्रक्रिया आहे. तुम्ही जितके जास्त शिकाल आणि ग्रो कराल, तितक्या तुम्ही व्यवसाय चालवण्याची आव्हाने हाताळण्यासाठी अधिक सुसज्ज असाल. लक्षात ठेवा, व्यवसायातील यशाचे सूत्र म्हणजे स्वप्न, धैर्य आणि क्षमता. स्पष्ट दृष्टी असणे, त्याचा पाठलाग करण्याचे शौर्य आणि ते घडवून आणण्याचे कौशल्य हे एक पॉवरफुल कॉम्बिनेशन आहे. यश हे फक्त तुम्ही आज कुठे आहात यावर अवलंबून नाही, हे तुम्हाला उद्या कुठे स्वतःला पाहावयाचे आहे आणि तेथे जाण्यासाठी तुम्ही आज कोणती पावले उचलता याविषयी आहे. मित्रांनो, एकेकाळचे जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बिल गेट्स यांचा अत्यंत महत्त्वपूर्ण एक कोट आहे. ते म्हणतात की your most unhappy customers are your greatest source of learning. म्हणजे तुमचे जे अनहॅपी कस्टमर्स आहेत, म्हणजे जे सॅटिस्फाईड नाहीत, त्यांच्यापासून तुम्ही खूप काही शिकू शकता. ते तुमच्या शिकण्याचा सर्वात मोठा स्रोत आहेत. तर मित्रांनो, तुमचे व्यवसायाचे स्वप्न काय आहे, म्हणजे तुमचे business ड्रीम्स काय आहेत, ते नक्की तुम्ही कमेंट्समध्ये लिहून कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका इम्पॅक्टफुल व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.